नमस्कार सर्वांना, माझ्या Marathi Rasoi चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा आता आषाढ संपत आलेला आहे, तर मी आज बनवणार आहे मटण वडे. म्हणजे चिक कोंबडी वडे बनवतात तसं मी मटण वडे बनवणार आहे, मटण आणि वडे त्याच्यासाठी. तर मी इथं मटण आणलेले बघा, अर्धा किलो बोकडाचं मटण आहे हे बघा, चॉप्स वगैरे असे, थोडीशी चरबी ही धुवून स्वच्छ करून बाजूला करून घ्यायची आणि ही तेल आता कांद्याबरोबर फ्राय करायची, म्हणजे मोगऱ्यांच्या फुलांसारखी वर अशी उंबलून येते. आणि हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन वेळा, अर्धा किलो मटण आहे. तर त्याच्यासाठी मी आता खोबरं अर्धी वाटी घेतलेले आहे, नारळ अर्धा, तो नारळ, कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण करून घ्यायचंय आपल्याला मसाल्यासाठी, फक्त एवढंच वाटण करून घ्यायचंय. ग्रेव्ही मटण बनवणार आहे बनवणार आहे आणि वडे बनवणार आहे मी हे. आता हे आपण कोथिंबीर, लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण करून घ्यायचंय मिक्सरला, बाकी कुठलाही मसाला वापरणार नाही. आणि हा कांदा लसूण मसाला आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आपण घालणार आहे, चवीनुसार दळून आणलेले आहे एकदम. आणि छोटी वाटी मी उडीद डाळ, असं हे भाजणी करून हे एकदम पीठ दळून आणलं होतं हे वड्यांचं. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि धने जिरे पूड घालायची आणि बारीक मीठ चवीनुसार घालायचं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा लसूण आणि कोथिंबीरचं वाटण घालायचं फक्त वड्यामध्ये. तर आता आपण अगोदर मटण फोडणी देऊन घेऊया. इथं मी तेल तापत ठेवलेले आहे एक तीन चार चमचे. आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेते मी. तेल तापलंय आपलं बघा, कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. हे बघा आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात हे चरबी टाकून घेऊया बाई, तुकडे तुकडे हे असे फ्राय केले की मोगऱ्याच्या फुलांसारखे वर उमलून येतात छान. एक छोटा चमचा हळद पावडर घालणार आहे. थोडस फ्राय करायचं हे. आणि आता आपण हे मटण टाकून घेऊया याच्यामध्ये. ह्याला मीठ लावून घ्यायचं, मी हे खडे मीठ वापरते ह्याला मटणाला, हे खडे मीठ चवीनुसार थोडस टाकायचं, नंतर आणि चवीनुसार घालता येतं आपल्याला. आता आपण हे मटण ह्याच्यात टाकून घेऊया. आता आपण हे ह्याच्यात हे मटण टाकून घेऊया. आपल्याला एक दहा, आता हे मटण असं परतवून ना चांगलं मिठाचं पाणी आटेपर्यंत आपण हे चांगलं शिजवून घेणार आहे दहा ते पंधरा मिनिटं मिठामध्ये शिजू द्यायचं अगोदर.
बघा असं मिठाच्या पाण्यात आपण मिठाचं पाणी आटेपर्यंत असं शिजवून घ्यायचं, त्यामुळे काय होतं मटण चवीला लागतं आपलं हे. आता मी इथं पाणी गरम करत ठेवलेलं आहे, नंतर टाकायचं त्यात आपण हे दहा पंधरा मिनिटं आपण मिठामध्ये शिजू द्यायचं. असं झाकण न लावता तोपर्यंत अशी प्लेट ठेवायची अशी, नंतर झाकण लावायचं आपण. हे मिठाचं पाणी मुरू द्यायचं त्याच्यामध्ये एक दहा मिनिटं, मध्यम गॅस करायचा. आपण हे लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं मिक्सरला वाटण करून घेऊया. आणि वड्यांसाठी पण आपण लसूण कोथिंबीर वाटून ह्याच्यात मिक्स करून मळून घेऊया हे पीठ. हे वड्याचं पीठ आहे ना, थोडं कोमट पाणी मळायचं, यात लसूण कोथिंबीर वाटण घालायची, धने जिरे पूड, मीठ चवीनुसार आणि हळद पावडर एक छोटा चमचा. आणि हे कोमट पाण्याने पीठ मळायचं आपण, तोपर्यंत ही तयारी करून घेऊया. बघा आता आपण इथं मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात वड्यासाठी फक्त कोथिंबीर लसूण वाटण करून घालूया. आता आपण हे मटण ह्याच्यामध्ये टाकलं होतं, आता ही प्लेट काढून घेऊया आणि आपण गरम पाणी घालणार आहे. बघा पूर्ण मिठाचं पाणी असं आटलेलं आहे आणि असं आपलं मटण शिजलेलं आहे बघा छानपैकी. आता हे, हे गरम पाणी ओतून घ्यायचं आपण. आता आपण एक तांब्या मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, आपल्याला नंतर वाढवता येतं पाणी. मी हे तीन तीन लोकांसाठी दोन तीन लोकांसाठी बनवते अर्धा किलो मटण, ग्रेव्ही मटण बनवणार आहे आणि वडे. तर आता ह्याच्यात झाकण लावून कुकरला तीन सिटी करून घेऊया आपण. जसं मटण असेल कोवळं अजून त्याच्यावर तसं तीन ते चार सिटी करून घ्यायची आपण. तोपर्यंत आपण वड्याचं पीठ मळून घेऊया. अगदी थोडीशी हळद टाकायची, एक छोटा अर्धा चमचा, जास्त टाकायची नाही हळद. आणि मीठ चवीनुसार चमचाभर मीठ टाकलेले आहे, धने जिरे पूड आणि हे कोथिंबीर लसूण आणि छोटा तुकडा मी आल्याचा घातला होता, नाही घातला तरी चालतो. कोथिंबीर आणि लसूण भरपूर घालायचा. हे मी कोमट पाणी करून घेतलेले आहे. हे मिक्सरचं भांड विसरून आपण यातच घेऊया आणि हे मळून घेऊया. एक जीव करून घेऊया पीठ अगोदर.
पाणी टाकत असं घट्ट पीठ मळून तयार आहे. आता हे झाकून ठेवूया आपण. त्याच्यावर ओला कपडा झाकून ठेवायचा. तोपर्यंत आपण मटण मटणामध्ये मसाला घालून घेऊया. सुक्ख मटण करायचं आपल्याला. याच्या अगोदर पण मी एक मटण भाकरीचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या Marathi Rasoi चॅनेलवर. तर आता आपण सुक्ख मटण आणि फक्त वडे दाखवणार आहे. बघा आता आपण आपलं मटण उकडलेले शिजलेले शिजले काय बघूयात आपण. आपलं मटण हे शिजले बघा कसं छान. आता आपण ह्याचं हे सूप बाजूला काढूया आणि मटणाचे पीसेस आपण हे बाजूला काढून घेऊया ग्रेव्हीसाठी, मटण सुक्क मटणसाठी. तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे टाकलेले आपल्याला. अगोदर आपण तेल टाकलेले, एक दोनच चमचे घातलेले. त्यात कांदा घालायचा. सुक्क मटण आपण बनवायला लागले बरं का. कोथिंबीर नंतर घालायची वरून. बघा कांदा तांबूस भाजलेले असा. आता आपण हा मसाला घालून घेणार आहे. मी निम्मा मसाला रशामध्ये घातलाय, निम्मा हा ग्रेव्हीसाठी घालते. आणि आपण आमचं हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं एक चमचा मोठा घातलेला आहे मी. चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं तेलात, मसाल्याला तेल सुटेपर्यंत एवढं थोडं. आणि मीठ अगोदर घातलंच होतं, अगदी नकळत मीठ घालायचं फक्त मसाल्यासाठी. आता ह्याला तेल सुटलेलं आहे बघा थोडस असं. बघा मी थोडं रशामध्ये घालायला निम्म मटण काढलेलं आहे ह्यातलं, आणि निम्म्या मटणाची मी सुक्क मटण बनवणार आहे बनवणार आहे. आणि थोडं मटण मी रशामध्ये घातलेलं आहे. आपण हे सर्व ह्यात घालून घेऊया. गॅस बारीक करून आपण हे चांगलं मसाला शिजू द्यायचा. आता बघा आता आपलं इथं सुक्क मटण तयार झालेलं आहे. तर त्याच्यावर आपण ही कोथिंबीर घालून घेऊया आणि वडे तळून घेऊया. आता हे बाजूला ठेवून वरून अशी कोथिंबीर घालून.
गॅस बंद करूया. बघा आता आपण इथे वडे थापून घेणार आहे. मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे, बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आता असा एक रुमाल घ्यायचा ओला करून कॉटनचा आणि त्याच्यावरती आपण हे वडे थापून घ्यायचे. तुम्ही प्लास्टिक पेपर पण घेतला तरी चालतो, करायचे नाही जास्त जाड पण करायचे नाही, मध्यम असे बघा एवढे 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 असे असे वडे थापून घ्यायचे आपण. मध्ये जरासं असं होल पाडायचं, तळून घ्यायचे. तोपर्यंत आपण दुसरा वडा मध्यमच ठेवायचा आपण हा, तोपर्यंत आपण हा दुसरा वडा थापून घ्यायचा. जास्त पाणी लावायचं नाही बरं का याला, रुमालाला. एकदा भिजवून घेतला ना, हे बघा अशा रीतीने आपले हे वडे तांबूस रंगावर असे तळून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा. एकदा तेल कडकडीत तापलं ना आपण गॅस मध्यम गॅसवर हे करायचं. हे बघा कसं फुगलेलं आहे. अशा रीतीने आपण हे सर्व वडे करून घेऊया. आता तुम्ही असं प्लास्टिक पेपरवर पण केले तर चालतात, पाणी जास्त लावायचं नाही रुमालाला. एकदा ओला करून घेतलं ना त्याच्यावर थापले तरी चालतात. बघा आपण असे काढून घेऊया. आता तेल निथळून असे काढून घ्यायचे. हे बघा असं प्लास्टिकचं आपण दुधाची पिशवी वगैरे असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यावर पण असे थापता येतात आपल्याला. हे जाडच ठेवायचे म्हणजे फुगतात चांगले.